आज आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील औद्योगिक प्रशिक्षण संस्था म्हणजेच I T आयच्या माध्यमातून मुलींना मिळत असलेल्या रोजगारक्षम संधीबद्दल. गेल्या पाच वर्षात मुलींच्या I T I अभ्यासक्रमांकडे वाढता कल आणि त्यामुळे बेरोजगारी कमी होण्याबाबतचा हा प्रवास आहे. यासाठी महाराष्ट्र सरकारनं कसा पुढाकार घेतला हेही पाहणार आहोत. चला तर पाहूया कसा आहे हा बदल. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. आज प्रत्येक क्षेत्रात मुली या मुलांच्या खांद्याला खांदा लावून उभ्या आहेत. महाराष्ट्रातील I T I अभ्यासक्रमातही मुली आता आघाडीवर दिसू लागलेत. महाराष्ट्रातील I T आयनं विशेषतः मुलींना स्वावलंबी बनण्याची संधी दिली. राज्यात मुलींसाठी खास पंधरा जिल्ह्यांमध्ये I T I आहेत. यात छत्रपती संभाजीनगर, बीड, लातूर, मुंबई, ठाणे, रत्नागिरी, नागपूर, चंद्रपूर, भंडारा, नाशिक, जळगाव, पुणे, सोलापूर, अमरावती आणि अकोला या जिल्ह्यांचा समावेश आहे. या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक्स, कॉम्प्युटर ऑपरेटर आणि प्रोग्राम असिस्टंट, इलेक्ट्रिशियन यांसारख्या अभियांत्रिकीशी संबंधित अभ्यासक्रमांना मोठी पसंती मिळते. गेल्या पाच वर्षात म्हणजे दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या काळात सोळा हजार एकशे ब्याण्णव मुलींनी I T आयमधून प्रशिक्षण घेतलंय. दोन हजार वीस मध्ये दोन हजार सातशे शेहेचाळीस मुलींनी प्रवेश घेतला, तर दोन हजार तेवीस मध्ये हा आकडा तीन हजार चारशे ब्याण्णव पर्यंत पोहोचला आहे. म्हणजेच नव्वद टक्के जागा भरल्या गेल्या. या अभ्यासक्रमांसाठी आठवी ते बारावी उत्तीर्ण असलेल्या मुलींना सहा महिन्यांपासून दोन वर्षांपर्यंतच्या विविध व्यावसायिक प्रशिक्षणांचा लाभ घेता येतो. त्यामुळे त्या तंत्रज्ञान आणि उद्योग क्षेत्रात आपलं स्थान निर्माण करतायत. महाराष्ट्र सरकारनं I T आयच्या माध्यमातून कौशल्य विकासाला प्राधान्य दिले आहे. राज्य व्यवसाय शिक्षण व प्रशिक्षण संचालनालय अर्थात डी व्ही टी यांच्या मार्गदर्शनाखाली मुलींसाठी खास I T I केंद्र निर्माण करण्यात आले. या केंद्रांमध्ये सुमारे तीन हजार आठशे जागा उपलब्ध आहेत. इतकंच नव्हे तर दरवर्षी पंच्याण्णव टक्के जागा भरल्या जातात. हे सरकारच्या नियोजनाचे यश आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. सरकारने अल्पसंख्याक आणि अनुसूचित जाती जमातींच्या मुलींसाठी शिष्यवृत्ती योजनाही राबवल्या आहेत. त्यामुळे आर्थिक अडचणी असलेल्या मुलींनाही शिक्षण घेता येतं. राजर्षी शाहू महाराज परदेश शिष्यवृत्ती योजना आणि महाराजा सयाजीराव गायकवाड शिष्यवृत्ती योजनांनी अनेक मुलींना उच्च शिक्षणाची दारं खुली केली आहेत. I T I अभ्यासक्रमांचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मुलींना थेट रोजगाराच्या संधी उपलब्ध होतात. इलेक्ट्रॉनिक्स, संगणक तंत्रज्ञान आणि इलेक्ट्रिशियन यांसारख्या क्षेत्रात प्रशिक्षित मुली आज उद्योग, स्टार्टअप्स आणि स्वयंरोजगारात यशस्वी ठरतायत. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या काळात प्रवेश टक्केवारी एकाहत्तर टक्क्यांवरून नव्वद टक्क्यांपर्यंत वाढले. त्यामुळे ग्रामीण आणि शहरी भागातील मुलींना स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध झाला आहे. पुण्यातील I T आयमधून प्रशिक्षण घेतलेल्या अनेक मुली आज स्थानिक इलेक्ट्रॉनिक्स कंपन्यांमध्ये तंत्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. तर नागपूरमधील काही मुलींनी स्वतःचे संगणक प्रशिक्षण केंद्र सुरू केलं आहे. त्यामुळे बेरोजगारी कमी होण्यास मोठी मदत होते. सरकारच्या कौशल्य विकास कार्यक्रमांमुळे दोन हजार चोवीस मध्ये जवळपास तीन हजार दोनशे शहाऐंशी मुलींना रोजगारक्षम बनवण्यात यश मिळालंय. I T I अभ्यासक्रमाने मुलींना केवळ कौशल्यच दिलं नाही, तर त्यांना आत्मविश्वास आणि स्वावलंबनाचं नवं बळ दिलंय. यामुळे मुलींच्या स्वप्नांना नवं बळ मिळतंय, बेरोजगारी कमी होते आणि नव्या पिढीला उज्ज्वल भविष्याची हमी मिळते. एकूणच I T आयच्या माध्यमातून मुलींना याचा फायदा होतोय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.